ज्यांचा आदर्श घेऊन व्यासपीठावरती भुजबळ साहेब सोडून जे बाकीचे तरुण मंडळी आहेत हे जे सत्तेच चा पाणी चाकताय ज्यांचा आदर्श घेतला ज्यांचं नाव घेतलं तर बारा हातीचं बळ येत आहे असे ओबीसीचे नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आज आमच्या अधिकारावरती गदा येते आमच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी मागच्या दोन वर्षापूर्वी कुणाची बोलायची हिम्मत होत नव्हती अशा काळामध्ये ज्या सिंहवान डरखाळी फोडली ते छगनराव भुजबळ राज्यात मंत्री ज्यांच्या शब्दाला धार आहे असे माननीय धनंजयराव मुंडे साहेब व्यासपीठावरती आहे माननीय प्रकाशांना लक्ष्मणराव हके साहेब बाकीचे सगळे मंडळी मी आता वेळ जास्त घेत नाही मी पश्चिम महाराष्ट्रातून आलो आहे बासष्ट ला इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे क्रांतीसी नाना पाटील सातारा ना लोकसभेमध्ये हरले परंतु एकोणीसशे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे सभा माग झाली होती आणि आता दुसरी एलगार सभा माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या या बीडच्या भूमीमध्ये होते भटका विमुक्त ओबीसी मायनर ओबीसी तीनशे से सेहेचाळीस जाते मित्रांनो आज आपण सगळ्यांनी एक दिलानं एक मनान भुजबळ साहेबांच्या पाठीमाग राहण्याची नितांत आवश्यकता आहे मान्य आहे का तुम्हाला कुणा कुणाला मान्य आहे हात वर करा सगळे मीडियावाले मित्रांना माझी विनंती आहे ते आमच्या आमच्या मध्ये भांडण लावू पाहतायत जरा हात थोडा वेळ वर झाला ते आमच्या आमच्या मध्ये भांडण लावून पाहतायत ते म्हणजे तीनशे से शेहेचाळीस जातीचा एकटाच नेता कसा अरे बाबा लो आमच्या सगळ्यांच ठरलंय आमचा नेता एकच आहे माननीय छगन भोईबा काही अडचण आहे का मित्रांनो माधव हा फॉर्म्युला आपण माग बघितला होता राजकारणामध्ये माधव म्हणजे कृष्ण आणि कृष्ण नीती आपण आता अवलंबली पाहिजे सगळ्यांनीच लढायची आवश्यकता नाही सगळ्यांनीच हातामध्ये सुदर्शन चक्र घेण्याची आवश्यकता नाही आणि प्रत्येक वेळेस लढताना आपल्याच हातात बाण येईल असं नाही कधी कधी अर्जुनाकडे बाण द्यावा लागतो आणि आपल्या सर्वांचा अर्जुन इथं व्यासपीठावरती बसलाय बाण त्यांच्या हातामध्ये आहे बाण त्यांच्या हातामध्ये आहे आपण सगळे सैन्याच्या भूमिकेत आहोत कार्यकर्त्याच्या भूमिकेत आहोत तिकडच्या आळीमध्ये बऱ्याच गडबडी सुरू आहेत त्यांना माहित आहे ओबीसी मध्ये जर फूट पाडली तरच तर आपलं गली जुळू शकत आणि म्हणून त्याने एक पिल्लू सोडलं काय पिल्लू सोडलं की धनगरांना एसटीतून आरक्षण द्या आमचा पाठिंबा आहे धनगरांना एसटीतून आरक्षण द्या तुमचा पाठिंबा आहे आणि तुमचा बाप तिकडं बसलाय तो तिकडे विरोध करायला लावतोय हे कळत नाही दन्गरा का रे धनगरांना धनगर काय एवढे काय तुम्हाला काय येडे वाटत आहेत का रे घोडे लावण्याच्या तयारी धनगर आहे आता तुम्ही त्या नागाला लागू नका धनगरांना दोन भूमिके जावं लागणार आहे धनगर समाजाच्या एस आरक्षणाची अंमलबजावणी करणं हे धनगरांच्या साठी प्राथमिकता आहे आम्ही लढाई लढू रस्त्यावरची लढू न्यायालयातली लढू सरकार बरोबरची लढू धनगरांच्या एस आरक्षणाची अंमलबजावणी करणं ही आमची प्राथमिकता आहे परंतु तीनशे से सेहेचाळीस जातीचा समूह असणाऱ्या ीच्या आरक्षणाचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही सुद्धा धनगरांच्या वरती आहे म्हणजे तुम्हाला भूमिका घ्यावी लागेल आहे जरा जोरात आवाज येऊ द्या म्हणजे दोन भूमिकेमध्ये धनगरांना जावं लागेल अटक्या फटक्या जमातीनं बंजारी समाजाचा आदर्श घेण्याची आवश्यकता आहे लढायचं कसं उभा कुठं राहायचं अधिकारी कसं व्हायचं हे वनदारी समाजाकडून सगळ्या ओबीसी पाहिजे तर पहिलं शिकलं पाहिजे अरे मग या प्रस्थापिताच्या छाताला वरती घरी जाऊन नाचाल तुम्ही एवढी क्षमता आणि ताकद तुमच्या मध्ये आहे माझा मानी समाज एकजूट आहे परंतु शांत भुजबळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी त्यामध्ये धनगर वंजारी हा माधव आता आपल्याला तो माधव राम करावा लागणार आहे म्हणजे माळी धनगर वंजारी रामस आणि वडार हे समाज आपल्याबरोबर जोडून छोट्या छोट्या समाजाला बंधारा समाज आपला मोठा आहे मागणी आहे हा आम्ही करू आमचा पाठिंबा परंतु ओबीसीची चळवळ खिरखिरी करण्यासाठी एका बाजूला धनगरांना पाठिंबा द्यायचा पाठिंबा कोण देतोय तो कारखानवाला काय लाग अरे त्याच्या गावामध्ये अहिल्या देवीचा पुतळा लावायला ह्या अवलादि विरोध केला तो येत नाही आणि त्या धनगरांना आरक्षण द्या म्हणतोय म्हणतोय द्या अरे काय म्हणजे ओबीसीच सगळं आरक्षण केलं पाहिजे धनगर बाजूला पडला पाहिजे माळी समाजाला एकटं पाडायचं आणि वंजाऱ्याला शिव्या द्यायच्या हा तुमचा एक कलमी कार्यक्रम आहे समाजाला कशा काय शिव्या देऊ शकता रे कसं काय तुम्ही देऊ शकता समाजाला शिवाय एखाद्या आणि म्हणून हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपून घ्यायचं खपून घेणार का, का? अरे दोन नेते आपले ओबीसीचे आहेत छगन भुजबळ साहेब एकदा बोलले होते प्रेस मध्ये की बाबा आज आमच्या आरक्षणावरती एवढी गदा येते गोपीनाथ मुंडे साहेब आज हयात नाहीत दोघे आपले वाघ लढत होते मित्रांनो मुंडे साहेबांसारखा एक बिंदा नेता आपल्याला लागला होता एखादा सुपरस्टार सुद्धा मुंडे साहेबांपेक्षा कमी लेखला असेल या सीटावर बसले आणि कांगवा फिरवायला लागलेला आपण बघत राहायचो बोलायला लागले तर ऐकत राहायचो असे दोन नेते आपल्याला मिळाले मित्रांनो आणि म्हणून आपल्यात घाई गडबड करायची नाही आपल्या खूप पाडायचा प्रयत्न सुरू आहे सतरंजीवरती बसायची वेळ आली मला सांगितलं संयोजक आणि गोपीचंद सतरंजी बस मी मांडी घालून खाली बसणार कारण हक्क आहे ओबीसीचं संरक्षण आहे आपण आपण सगळे सगळे नेते होऊ शकत नाही राजकारण आणायचं नाही आपला ओबीसी चळवळीचा एकच नेता आहे आणि तो छगन भुजबळ साहेब आहे आणि छगन भुजबळ साहेब ठरवतील ती दिशा आपली आहे हे तुम्हाला मान्य आहे का मान्य आहे का सगळ्यांना हात वर करून जोरात सांगा मग आता भुजबळ साहेब तुम्ही ठरवाल ती दिशा आहे आणि त्या दिशेच्या सोबत आम्ही सगळेच आहोत अरे सर सकतच प्रकरण आलं सर सकतच प्रकरण आलं आमच्या मामीला द्या मामाच्या मामीला द्या मामीच्या काकाला द्या काकाच्या द्या अरे काय काही गेल्या वर्षी आलं त्याच एवढं मात्र साहेबांच्या नेतृत्वात आपण सगळं आणि बाबा सरसगतचं प्रकरण जागच्या जागी थांबलं थांबलं की नाही थांबलं नाही तर आता सगळे आम्ही हे आम्ही कसं काय रे तुम्हाला कधी मला वाटत नाही का आमच्या बरोबर बसायला गरीब मराठा समाजाच्या विरोधामध्ये ना मुंडे साहेब होते ना भुजबळ साहेब आहेत ना गोपीचंद पडळकर आहे संजय मुंडे साहेब आहेत गरीब मराठा समाजाच्या विरोधात आम्ही कधीच नाही जे तुम्हाला वेगळं आरक्षण दिलंय त्या वेगळ्या आरक्षणाचं आम्ही सगळे समर्थन करतो करतो की नाही वेगळं आरक्षण आहे तर तुम्ही ओबीसी विरोध करतोय ओबीसी विरोध करतोय मीडियावाल्या मित्रांना माझी विनंती आहे ओबीसी सगळा समाज गरीब मराठा समाजाला मागासल्या मराठा समाजाला जे वेगळं एससी बी सी आम्ही काल ही समर्थन करत होतो आज ही समर्थन करतोय आणि उद्या ही समर्थन करणार आहे आम्ही गरीब मराठा समाजाच्या विरोधात नाही पण गरीब मराठा समाजाचं भांडवल करून जो प्रस्थापित मराठा समाज आहे तो आमच्या सुताराच कुंभाराचं लोहाराच गाड्यातल्या राहणाऱ्या छोट्या छोट्या समाजाच सरपंच पद हिसकाऊ पाहतोय सरपंच पद हिसकाऊ पाहतोय आमचा विरोध आहे म्हणे सुताराचा पोरगा सरपंच झाल्यावर आम्ही कसं पुढं बसणार मी चंद्रकांत अभिनंदन करेन त्यांनी सांगलीच्या कार्यक्रमामध्ये भूमिका घेतली या महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचं राजकारण सुरू आहे त्यांना गरीब समाजाची लोक सरपंच पदावरती बसलेली आवडत नाही त्या खुर्चीच्या पुढं बसायला लाज वाटते आणि म्हणून हे आरक्षणाचा हा घाट त्यांनी घातलेला आहे समस्त ओबीसी समाज तुमचा हा घाट खालून पाडणार आहे ओबीसीच्या चळवळीमध्ये येताना अरे समूर्ण लांडग्याचा कळप अंगावर यायला लागलाय लांडग्याचा कळप तो तुमच्यावरती अटॅक करायला लागलाय आणि आपण म्हणतोय नाही नाही आम्ही सर्व समावेशक आहे आम्ही नुसतं ओबीसी नाही आम्ही सर्व समावेशक आहे लाडगा तुमचा आता गळा घोटणार आहे आणि आपण म्हणायचं की आम्ही सर्व समावेशक आहे अरे आपल्या हातात आहे ते फेकून मारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे सांगितलं पाहिजे मी ओबीसी आहे अरे तुम्ही जरी नाही सांगितलं तर ते म्हणतात ना आणि म्हणून मला धनगर सांगायला मला कधी कमीपणा वाटत नाही लाज वाटत नाही मला अभिमान वाटतो हो मी धनगर आहे पण ओबीसी आहे मला पत्रकारांनी प्रश्न विचारला आल्या आल्या चार दिवसापूर्वी तुम्ही हिंदू लावता आज तर तुम्ही ओबीसी सभेला आलाय चार दिवसापूर्वी मी बीड मध्ये आलो होतो कंदो से आगे छाती नाही होती कंदो से आगे छाती नाही होती धर्म से बडकर जाती नाही होती आणि म्हणून परवा आलो होतो धर्माचा विषय होता आणि आज आलोय माझ्या जातीचा ओबीसी लोकांचा विषय आहे आणि त्याच संरक्षण करण्यासाठी भुजबळ साहेबांच्या पाठीमाग घोषणा देण्यासाठी कार्यकर्ता म्हणून आलो आहे आणि पुढे नेहमी येणार आहे मित्रांनो नेहमी येणार आहे नेहमी येणार आहे ये तुम्ही सगळे गावातले एक व्हा सगळे एक व्हा गावातले वाद सगळे संपून टाका किंवा आपल्या मध्ये जर भांडत बसला ना माती होऊन जाल माती होऊन जाल अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय तुम्ही जर तुमच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी काय सांगितलं शिका संघटित व्हा संघर्ष करा आपला नुसता संघर्ष चालू आहे संघटित कोण होणार आणि ते संघटित होण्यासाठी आणि तुम्ही आणि आम्ही एकत्रित येऊया आणि चिंता करू नका रे भुजबळ सर्टिफिकेट मिळाले नाही आणि पुढे यांच्या नेतृत्वाखाली होईल तुम्ही विश्वास ठेवा याची चिंता करू नका आणि अगोदर दाखले काढले सरपंच हे नगरसेवक कुठल्या पदावरती आहेत कुणबी मराठा मराठा कुणबी माग कुल येते तर पुढे कुल येते ओव्हर रायटिंग माग कू चला द्या धाकला पुढं तू द्या धाकला साहेब मला विनंती अशी करायची आहे जो प्रांत खोटा धाकला देईल जो जात पडतानी समितीचा प्रमुख खोटी जात पडतानी देईल त्याला पहिला बिलच्या तुरुंगात टाकायची व्यवस्था केली पाहिजे <स्था> पन्नास हजार घेतलेला धाकला देते पण आज झाले त्यांना काय वाटतंय आम्ही धाकले माग धाकले यांनी काढलेत बरेच पुण्यामध्ये मला वाटतंय सोळा का सतरा नगरसेवक या दाखल्यावरती आहे नाशिक मध्ये तशी परत आहे आणि म्हणून याच्यावरती कुठंतरी एकदा निर्णय आला पाहिजे भुजबळ साहेब ही सगळी लोक आपल्या बरोबर आहेत आपल्या सोबत आहेत आणि त्यामुळं मी तुमच्याशी बोलत असताना आता मागे आकडे येतात अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या अठ्ठावन्न लाख अठ्ठावन्न लाख कशाला म्हणते एक जर शंभर वर्षापूर्वी अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आमची संख्या म्हणजे पाच कोटी आहे अरे मराठवाड्यामधले जिल्हे विदर्भात तर सगळे हे कुणबी पंजाबराव देशमुखांच्या सांगण्यावर झाले मराठवाड्यातला यवतमाळ असेल वाशिम असेल बुलढाणा असेल तिकडं गोंदी गोंदिया असेल वर्धा असेल चंद्रपूर असेल गडचिरोले असेल आणि नागपूर असेल तिकडं तर मराठा समाज पूर्वीच कुणबी झालाय कोकणातला मराठा समाज म्हणतोय आम्हाला कुणबीचा ढाकरा नको मुंबई मध्ये मराठा असायचा प्रश्नच नाही कारण तिथं आग्र्या पोळ्यांची मुंबई आपण सगळ्या पुस्तकामध्ये वाचतो नवी मुंबईमध्ये रायगड येतो आणि तिकडं पालघर आणि ठाणे येतो तो आदिवासी बहुल जिल्हा आहे नंदुरबार मध्ये बहुल आहे तिथं राहिला नाशिक धुळे जळगाव आणि तुमचे इथले जिल्हे छत्रपती संभाजीनगर जालना बीड परभणी हिंगोली नांदेड धाराशिव लातूर पलीकडं राहिला सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा पुणे आणि अहिल्यानगर जिल्हा किती झाले मोजा तिकडचे तीन इकडचे आता तीन अकरा अहिल्यानगर बारा बारा पाच सतरा सतरा जिल्ह्यामध्ये पाच कोटी असते का रे कुठलं तुमचं कॅल्क्युलेटर आहे कुठलं कॅल्क्युलेटर आहे एवढी लोकसंख्या तर या सतरा जिल्ह्यामध्ये आहे का काही जनगणना ज्या दिवशी होईल तेव्हा तुमचा बाजार उठलेला असेल हे तुम्ही लिहून ठेवा आणि तुम्हाला तुमची ताकद कळेल सुताराला कुंभारा ती मध्ये माझं एकच घर आहे अरे तुझं गावात एक आहे पण विधानसभा मतदारसंघात हजार घर आहेत की हजार गुरुवले पाच कर की। लोहार म्हणते माझं गावात एकच घर आहे लपत आहे अरे गावाचा विचार करू नको विधानसभा मतदारसंघाचा विचार कर तेव्हा तुझी पाच हजार सात हजार लोकसंख्या सा होत्या या महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी आमदार आहेत की जे पाच हजाराच्या आत निवडून आले एकटा लोहार एखाद्या आमदाराला पाडू शकतो एवढी हिंमत आहे मध्ये आहे म्हणताय जाऊ द्या ते भुजबळ साहेबांचं काम आहे अरे भुजबळ साहेबांचा सा अष्ट्याहत्तरावा वाढदिवस झाला परवा सगळे उभा राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या सगळे उभा राहावा भुजबळ साहेब हे शंभर वर्ष शंभरावा वाढदिवस करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या गरीब लोकांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत उन्नेत से अजतील, बुजवर से अजतील, कितना तो निवडू किला पाना, उठाते हैं भी टेंट में ढाई किला, मारा तो वही करते हैं, जिनका लोगों के दिलों पे राज होता है, हुकूमत तो वही करते हैं, जिनका लोगों के दिलों पे राज होता है, वरना यूं तो मुर्गों के सर पर भी ताज होता है। तुम्ही भुजबळ साहेब आणि गुंडे साहेब कुठे आले तुम्ही पाहता मी पडाल जशात तसं मिळेल तुम्ही आहो म्हणला आम्ही काहो म्हणू तुम्ही समजा दादागिरी करताय मोठी माणसं आहे तुम्ही दोन दिले किमान एक तरी आमचं पूर्व दिल आणि द्यावा लागेल नाही दोन दिल म्हणता एक दिली तर दोन दिल हे राज्य चालत नाही आणि म्हणून मला ठाम विश्वास आहे भुजबळ साहेब आपल्या सरकारमध्ये आहेत ज्यांचं बोलणं होत चिंता करू नका ओबीसी वरती कुठलाही अन्याय ना होणार नाही याची जबाबदारी भुजबळ साहेब घेतील आणि आपण सगळे सैन्य म्हणून भुजबळ साहेबांच्या पाठीमागात ताकदीनं उभा राहू हो। मुंडे साहेबांचं जे स्वप्न होत मुंडे साहेबांचं जे स्वप्न होत की चाचणी या जनगणना झाली पाहिजे ते आता स्वप्न मित्रांनो वर्षी पूर्ण होत आहे आणि त्या ओबीसीच्या अख्खाला कुणीही कितीही दादागिरी केली कितीही अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर धक्का लागू शकत नाही आणि याच सगळं श्रेय मान्य भुजबळ साहेबांच्याकडे जातं एवढंच या निमित्तानं बोलतो माझ्यानंतर बोलणारे नेते मंडळी आहेत धन्यवाद जय हिंद जय मल्हार